मी उद्योजिका या सत्रामध्ये आज आपण भेटणार आहोत सहेली ब्युटी अकॅडमीच्या संचालिका सौजय यांना सहेली ब्युटी अकॅडमीची त्यांनी स्थापना करून विविध वी मुलींना महिलांना त्यांना परवडेल अशा क्लासेस उपलब्ध करून दिले त्याचबरोबर त्यांनी स्वतःच्या स्वकर्तृत्वावर या अकॅडमीची स्थापना करून आजपर्यंत मुलींना महिलांना ब्युटी पार्लरचे विविध कोर्सेस मेकअप नेल स्किन हेअर फॅशन डिझायनिंग अशा सर्वच गोष्टी एका छताखाली उपलब्ध करून देऊन व्यवसायाची संधी प्राप्त करून दिली चला तर मग आज भेटूया या विशेष सदरामध्ये सहेली ब्युटी अकॅडमीच्या संचलिका सौ जयश्री थोरात यांना मी सोनाली प्रदीप शिवाळे मी मॅडमांना बारा वर्षापासून ओळखते माझा स्वतःचा सेटअप पण आज मॅडमांमुळे सुरू झालेला आहे मी बेसिक टू वाढवाच कोर्स परत मेकअप आर्टिस्ट आज मॅडमांमुळे झालेली त्यांनी खूप छान पद्धतीने पूर्ण प्रोफेशनल लेवलचे शिकवून मला त्यांनी अजूनही साथ देतात त्यांच्यावर मी आज सेटअप मध्ये व्यवस्थित काम करू शकते त्यांनी कधी चुकलं वगैरे असेल तर कधीच असं हे न करता व्यवस्थित समजून सांगून येत नसलं तरी प्रयत्न करून शिकवलेले बाकी त्यांचा स्वभाव वगैरे खूपच छान आहे आणि मला हे आधीच करायचं होतं पण दोन एक वर्षांपासून मी गव्हर्नमेंटच्या क्लासला आली होती नंतर मग मी ठरवलं की मला प्रोफेशनल लेवलच करायचंय त्यांच्यामुळे हा व्यवस्थित झाला थँक्यू मॅडम माझं नाव वैशाली तांबे मी इथे मेहंदी क्लास जॉईन केलेला आहे सहेली अकॅडमी खूपच प्रेरणादायी आहे माझ्यासाठी मी बाहेरून ऐकलं होतो की भाऊ इथे खूप सारे कोर्स जॉईन करता येतील सगळं मग मी ते मॅडमांना भेट दिली तेव्हा मला कळलं की इथे ब्युटीचं परत नेल आर्ट मेहंदीचं असं भरपूर क्लासेस आहे मग मी मेहंदीचा क्लास जॉईन केला त्या मॅडमांनी मला आधी काहीच डिझाईन येत नव्हतं आता खूप काही शिकण्यासारखं झालेलं आहे माझ्या माझ्याकडनं एकदम वेळच्या वेळी प्रॅक्टिस करून घेता सगळं काही व्यवस्थित करून देतात खूप छान आहे सगळं काही माझं नाव साक्षी कालकर मी इथंच विद्यानगर मला माझे रोडला जाते आणि मी जाता येता खूप वेळेस मॅडमचा बोर्ड बघितलेला भावाने पण मला सांगितलं मॅडमचं ते सांगितलं त्याने का इथं आहे म्हणून तुला करायचं आहे तर मी आली बघितलं मला मॅडमचा स्वभाव खूप आवडला त्यांचं काम पण आवडलं आणि माझा क्लास एक तारखेपासून सुरू झालेला आहे आता तेरा दिवसात खूप म्हणजे हेअरस्टाईल आम्हाला अतिशय खूप मस्त अशा प्रोफेशनल ज्या आता ट्रेंडिंगमध्ये चालू त्या आम्हाला शिकवल्या आता काही दिवसातच आमचा मेकअप सुद्धा सुरू होणार आहे मी मॅडमकडं पण करते पण करते मला पूर्ण प्रोफेशनल ब्युटिशियन भ्यू, व्हायचं आहे तर मी तो कोर्स पूर्ण करणार आहे आपल्यासोबत स्टुडंट आहेत की ज्यांनी सहली ब्युटी मध्ये ऍडमिशन घेतलं आहे आपण त्यांच्याकडे जाणून घेऊयात आणि मॅडम काय सांगा नाव सहली ब्युटी अकॅडमी आणि ह्या ठिकाणी चांगलं वाटलेलं मी दुसऱ्या पार्लरमध्ये होते पण नाही तर चांगलं वाटलं म्हणून मी आई बेसिक टू एडव्हान्स मी पार्लर करते आहे मेकअपचा कोर्स करते आणि हेअरस्टाईल पासून आमचं आत्ता चालू आहे न्यू बॅचेसचे आम्ही मुली आहोत कधी ॲडिशन घेतलं दहा तारखेपासून माझं नाव साक्षी विजय आलेकर मी जनतेच राहते मला माझा भाऊ इथून यायचं जायचं त्यांनी बघितलेलं आणि त्यांनी सांगितलेलं मला कमी शैली बुट अकॅडमी म्हणून तर मी विचार केला आणि आहे मला पहिल्यापासूनच करायचं होतं तर भावाने सांगितलं म्हणून मी आली आणि मला मॅडमचं बोलणं आणि त्यांचं काम आवडलं म्हणून मी क्लास घेतलं मी माझं मेकअपचा क्लास एक तारखेपासून सुरू झालेला आहे तर आत्तापर्यंत खूप मस्त म्हणजे मॅडम यांनी हेअरस्टाईल शिकवलं आहे जे खूप चांगलं काम करत आहे त्या मला आवडलं त्यांचं स्वभाव पण आवडला त्यांचं काम पण आवडलं कसं कसं नाही माझं नाव ज्योती योगी चौधनी मी पुष्कळदा करत होती की मेकअपचा कोर्स लाव कोर्स लावू पण एकदा मी इंस्टा बघत होती तेव्हा मी शैलीचे ॲड बघितली मी आणि तिथले व्हिडिओ बघितले मेकअप केलेले ते मला खूप आवडले तर मग मी मला विचार केला की मी शैलीला जॉईन घ्यायचा मग मला वाटलं की मॅडम कसे असतील नाही असतील मग इथं प्रत्येक शाळा मॅडमांचा स्वभाव बघितला ना तर मला खूप लावायची इच्छा झाली त्यावेळी की मी डायरेक्ट जॉईनच करू तर मी जॉईन केलं आणि जॉईन केल्यापासून मी नवीन वर्षापासून सुरुवात केली नवीन वर्षापासून सुरुवात केली तर आता मला तेरा दिवस झाले जॉईन करायला तेरा दिवसात मॅडमांनी खूप छान आम्हाला ट्रेन केलं हेअरस्टाईलच्या बाबतीत आता मला मेकअप स्टार्ट करायचं आहे पण हेअरस्टाईलचा कोर्स शिकवला आता मेकअपचा होईल आज साडी खेपिंग होती तर या तेरा दिवसाला आम्हाला खूप छान अनुभव आला की मॅडमचा स्वभाव पण छान आहे आणि शिकवतात पण छान आणि इथे मेकअपचा कोर्स शिकवला जातो बेसिक टू ॲडव्हान्स बाकी हेअर हेअर कटिंग नेलाट इतके वेगवेगळ्या प्रकारचे कोर्स शिकवले जातात पण मला बेसिक असल्यामुळे येत असल्यामुळे मी मेकअपचा कोर्स जॉईन केला आहे आणि जर मला अजून वाटलं तर मी पुढचा कोर्स करता निये, निये, ते नमस्कार मिस्टर आपण बघत आज काय रेडिओ वर पाच मिनिट मी उद्योजक या क्षेत्रामध्ये आपण विविध महिलांशी संवाद साधत असतो आणि त्या ज्या क्षेत्रामध्ये काम करत असतात त्याबद्दल अधिक माहिती जाणून घेऊन आपल्या समोर ते मांडत असतो आज आपण मतमानवाद रोड या ठिकाणी आलेलो आहोत आणि सहिली ब्युटी पार्लर सहिली ब्युटी अकॅडमीच्या संचालिका सौ जयसिंग थोरात मॅडम आपल्या सोबत आहेत त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया त्यांच्या अकॅडमीबद्दल सर्वप्रथम मॅडम या कार्यक्रमाला स्वागत नमस्कार सर नमस्कार सर मी जयश्री थोरात जयश्री पुरुषोत्तम थोरात सहेली ब्युटी अकॅडमीची संचालिका आणि अकॅडमीचा ॲड्रेस आपला शांतीनगरमलाबाद रोड द्वारकाधीश अपार्टमेंट फर्स्ट फ्लोअरला आहे दोन वर्षापासून आपण इथे अकॅडमी स्टार्ट केलेली आहे ओके okay. पूर्वी तशी मी नाईंटी फाईव्हपासनं या ब्युटी क्षेत्रात काम करते आहे पण मग बेसिक लेवलला अगदी थोड्या फॅमिली बघून जसं मला ॲडजस्ट होईल तसं मी वेळ देत होती परंतु त्यातली छंदही होता आवड होती आवड आवडीचं रूपांतर छंदच झालं आणि त्या छंदाचं रूपांतर व्यवसायात कधी झाले हे मला सुद्धा कळालं नाही आज मी इथे आहे ते हे केवळ माझ्या घरातल्या सपोर्टमुळे खरं तर आपला uh, हा प्रवास ज्यावेळेस आपण लोकांना दिसतं एका परिवाराला तिच्या वाटेने अकॅडमी स्थापन केली आहे आणि एवढं सगळं काम चालू आहे परंतु त्याच्या अलीकडे थोडंसं आपण बोलूयात की तुमचं ध्येय काय होतं की आपल्याला हे अकॅडमी स्थापन करायची किंवा काय आधी तुम्ही सुरुवात कशी केली सुरुवात मी अगदी छोट्या ह्याच्यातून घरातूनच सुरुवात केली जेव्हा ब्युटी पार्लरचा बेसिक कोर्स केला परंतु कोर्स करण्याच्या आधी पण एक हे असते विचार नसते बघा पूर्वी कशी जॉईंट फॅमिली असते तशी फॅमिली माझी एज्युकेटेड होती परंतु मला खूप आवड होती ॲक्च्युली माझं लग्न खूप म्हणजे दहावी अकरावीत लग्न झालं अकरावी बारावी बी ए यम ए मी लग्नानंतर केले परंतु साईड बाय साईड मला असं काहीतरी वाटायचं की अरे आपण रिकामं बसून बसण्यापेक्षा काहीतरी केलं पाहिजे तर पंच्याण्णव साली मी माझ्या सासऱ्यांना असं सहज विचारलं की मला असं वाटतं की ब्युटी पार्लरचं मी कोर्स करते तर त्यावेळेस आमची बदली सिन्नरला होती म्हणजे मिस्टर टीचर आहे आणि सासरे माझ्या रयतमध्ये होते शिक्षक त्यांना मी कॉल केल्यास मिस्टरांनाही विचारलं ते हो बोल असं असं वाटलं मला अण्णांनाही विचारलं अण्णांना विचारलं मी की अण्ण मला असं असं वाटते हो म्हणे मग का का नाही माझा सपोर्टच राहील करू शकते म्हणे मी देईल पैसे परंतु मला इतकं समाधान वाटलं त्या एका शब्दावर मी बाहेर पडली आणि कोर्स कम्प्लीट केला कोर्स कम्प्लीट केल्यानंतर आजपर्यंत मला मी कधी कोणाकडे करिक पैसे मागायची मला वेळच आली नाही ऍक्च्युअली मी कोर्स केल्यानंतर मी माझ्या जे पार्लरचे पैसे आहेत त्याच्यावरच पुढचे बाय कोर्स वगैरे सर्व करत गेली आणि आज ही जी काही अकॅडमी आहे यात सुद्धा काही पैसा मी घरातून घेतलेला नाही त्यामुळे मी माझ्या स्टुडंटला खूप अभिमानाने सांगू शकते आणि माझ्याही स्टुडंटने असंच व्हावं की एकदम ही घरातून मिळाली परंतु पुढे काम करत असताना स्वतःच्या कमाईच्या पैशातूनच पुढे डेव्हलप करावं स्वतःला करा हा हेच मी माझ्या प्रत्येक स्टुडंटला सांगत असतो वा परंतु संधी तुम्हाला मिळाली नाही म्हणण्यापेक्षा सगळ्यांसाठी एक आदर्श देखील आहे की आपण कुठल्याही प्रकारे घराच्या लोकांनी सपोर्ट केला आणि तुम्ही शिकत गेला आणि स्वतःच्या हे अकॅडमी स्थापन केली पण मात्र याच्यामुळे संघर्ष देखील असतो कारण कुठली गोष्ट आपल्याला सहजी मिळत नाही आपल्याला अनुभवायला असते भरपूर अनुभवाने खूप संघर्ष होता अगदी मुलगी माझी लहान होती आणि पंच्याण्णव मध्ये झाली ती शहाण्णव सालचा जन्म होता तिचा परंतु तिला अगदी आमच्या जरी एक मिरगुडे मशीन राहायच्या त्या अगदी बाळाला आंघोळ घालण्यापासनं किंवा माझा काही कोर्स कुठे आहे तर मला बाहेर जायचं आहे क्लायंट आहे तरी त्या ॲडजस्ट करून घ्यायचे की तुम्ही तुझा जय मी बघते मी तिच्याकडे लक्ष ठेवे त्यामुळेच सगळा संघर्ष होताच होता पण मग अर्ध लक्ष घरी अर्ध लक्ष कामाकडे कारण खूप छोटी होती ती सव्वा महिन्याचीच होती परंतु मी थांबलीच नाही कधी म्हणजे सगळ्या गोष्टी मॅनेज करत तर इथपर्यंत आली नंतर ऍडव्हान्स कोर्स दोन पर्यंत मी बेसिक लेवलवरच चालवलं पार्लर नंतर पुढे ऍडव्हान्स कोर्स साठी पुण्यात जायचं होतं माझा मुलगा त्याला त्यावेळेस दोन व दोन हजार दोन नंतर मग दोन हजार मध्ये मी कोर्स साठी जायचं ठरवलं तो दोन वर्षाचा होता त्याला मी माझ्या आईकडे शिर्डीचं माहेर आहे माझं सर तर मग तिकडे त्याला सहा महिन्यासाठी ठेवलं मी आणि तो कोर्स कम्प्लीट केला खूप स्ट्रगल झालं खूप स्ट्रगल झालं परंतु त्यातून पण जो आनंद वाटतो त्यामुळे त्या काहीच आठवणी येतच नाही की असं वाटतं की तो संघर्षातून पुढे काही चांगलं होत असेल तर संघर्षात जुन्या गोष्टी आठवण पण येत नाही त्यातून चांगल्याच गोष्टी आठवत असतो खरंतर एक आपल्याला बाबा एवढी आपण सगळी धावपळ केली किंवा नवे नवे ते गोष्टी बघितल्या नाही सगळं विश्व उभं आहे अकॅडमीची स्थापना तशी दोन हजार एकवीस मध्ये झाली या जागेमध्ये त्या अगोदर पार्लरच होतं माझं कोविड नंतर मी स्थापना केली ऍक्च्युली जागाही तशी मिळाली मला आणि मग असं डोक्यात होतं की आपण जो संघर्ष केला आपल्याला मला स्वतःलाही एका ठिकाणी काहीच शिकायला मिळालेलं नाही मी भरपूर ठिकाणी भरपूर कोर्स केले किंवा काय जे घेता येईल ते इथे काय कमी आहे तिथून पुढे काय करता येईल पुन्हा दिल्लीपर्यंत मी जाऊन आली परंतु मला हेच वाटलं की आपल्या इथे असं व्हायलाच नको स्टुडंटला एका जागेत आल्यानंतर जो मला संघर्ष करायला लागला की पाच दहा ठिकाणी फिरावं लागलं ला नॉलेज घेण्यासाठी तर तशी माझ्याकडे जे स्टुडंट येईल तिला एकाच ठिकाणी सर्व शिकायला मिळावं कमी फीजमध्ये अवेलेबल व्हावं हाच माझा उद्देश होता खर एक हो एक तर एकाच शतकरी सगळ्या गोष्टी तुम्ही अवेलेबल करून दिलेल्या आहेत आता मी आपल्या खर तर अकॅडमी आपल्या अकॅडमी मध्ये जसं आठवले एका शताकारी सगळ्या गोष्टी म्हणजे मेकअप असेल नेल असेल हेअर असेल तर कशा पद्धतीने काम चालतं काय काय कोर्सेस अवेलेबल आहे काय करतात कोर्सेस बेसिक टू ॲडव्हान्स लेवलचे डिप्लोमा आहे Basic course, दोल दोल बेसिक कोर्स दोन दोन महिन्याचे आम्ही शॉर्ट कोर्स केलेला आहे बऱ्याच मुलींचे बेसिक कोर्स झालेले असतात किंवा त्यांना फक्त बेसिक शिकण्याची इच्छा असते फक्त आयब्रोज हेअरकट किंवा बेसिक ब्युटी कोर्स म्हणाल तर दोन महिन्यामध्ये आम्ही पूर्ण ब्युटी पार्लर टाकू शकते त्यांना करिअर त्यांचं स्टार्ट करू शकते तर एवढं ट्रेन करून देतो दोन दोन महिन्याचे कोर्सेस आहेत आणि मेकअपचा कोर्स जो म्हणाल तो पंचेचाळीस दिवसांचा आहे बेसिक टू ॲडव्हान्स लेवलचा मेकअप कोर्स आहे अजून हेअर केमिकल आहे हेअर केमिकल वगैरे दहा दहा दिवसांचे कोर्स आहेत शॉर्ट कोर्सेस जे ऑलरेडी ब्युटिशियन आहेत पण त्यांना अपडेट होण्याची गरज आहे त्यांच्याही आपण शॉर्ट कोर्सेस अवेलेबल केलेले आहेत त्याच्यामध्ये आता बऱ्याच असं होतं की सगळ्या मुलींसाठी महिलांसाठी तर तुम्ही हे प्रॉपर एक ठिकाण उपलब्ध करून दिलेलं आहे परंतु सर्वात मोठा पहिला प्रश्न असा असतो की एकतर खूप मोठं स्टँडर्ड आपल्याला अकॅडमी बघायला मिळते आपल्याच नाही तर अशा बऱ्याचशे बघायला मिळतात आणि त्याच्यानंतर पहिली शंका अशी असते की मग फीज काय कारण बऱ्याच वेळेस माझ्याकडे वन टाईम एवढी अमाऊंट नाही पहिली गोष्ट खूप आव्हाडच्या सवय जर ती असेल तर मला इच्छा असून तिथे मला ते करता येणार नाही मला सुरू करता येणार आणि अशा बऱ्याचशा गोष्टी असतात तर याबद्दल काय सांगितलं जेणेकरून आपल्याकडे या सगळ्या गोष्टी अल्पधारक म्हणे किंवा परवडतील आणि सगळेजण ऍडमिशन करून आपलं व्यवसाय सुरू करू शकतील आजकाल लाखो रुपये मोजावे लागतात ब्युटी फील्डमध्ये येण्यासाठी शॉर्ट कोर्स जरी म्हणाला बेसिक ब्युटी मेकअप किंवा बेसिक टू ॲडव्हान्स लेवलचा मेकअप कोर्स जरी म्हणालो आपण मुलीला बाहेर जायचं असेल मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी तर अडीच ते तीन लाख रुपये मोजावे लागतात तर ते आपल्या इथे फक्त चाळीस हजार रुपये फीस घेऊन आपण बेसिक टू ॲडव्हान्स कोर्स स्टुडंटला अगदी लोकेशनला काम करू शकतील कोर्स संपला आणि दुसऱ्या दिवशी ते ऑर्डर देऊ शकतील इतकं ट्रेंड केलं जातं आणि फीचं म्हणाल तर चाळीस हजार रुपये फी खूप कमी आहे तरी सुद्धा आपल्या एरियात असेही स्टुडंट आहेत की मॅडम आम्ही काही परिस्थिती सांगतात प्रत्येक येऊन भेटतात विचारत सांगतात त्यांची परिस्थिती अशी आहे मॅडम मी मला खूप इच्छा आहे परंतु मी करू शकत नाही किंवा फीचा प्रॉब्लेम आहे तर त्यावेळेस मी स्वतःला मी त्या स्टुडंटच्या गाडीवर मलाच स्वतःला ठेवते मी पण तोच विचार करते की आपण जसं स्ट्रगल करून आलेलो आहे किंवा या इंगलीला तिलाही परवडलं पाहिजे तिला क्लास करण्याची इच्छा आहे तिला पुढे पण घेऊन जायचं आहे आणि मग त्या मी तिला सांगून देते की तु? की तू किती टप्प्यामध्ये फी करू शकशील कसं करू शकशील तू मी माझ्याकडून तुला माझा पूर्ण विश्वास आहे मी तुझ्यावर विश्वास ठेवे तुला पूर्ण ट्रेन करेल पण मग तू कर कशी फी प्रशिक्षणासाठी आपला अकॅडमीचा पत्ता कॉन्टॅक्ट नंबर म्हणजे जेणेकरून त्यांना इथे आपल्याशी संपर्क साधून ॲडमिशन सहेली कर्युटी अकॅडमी आ, मला वादळ द्वारकाधीश अपार्टमेंट फर्स्ट फ्लोर आणि मोबाईल नंबर आहे मॅम तर आपण खूप छान पद्धतीने माहिती दिली आणि कसं असतं की एखाद्या आपल्याला ऍडमिशन घ्यायचं आहे सगळं सगळं करायचंय परंतु मार्गदर्शनाची गरज असते आमचा उद्देशच असा असतो की अशा यशस्वी उद्योजकांचं आपण हे सगळं मार्गदर्शन हे आपल्यासमोर मांडत असतो आणि त्यांना त्याच्यात प्रेरणा मिळावी कुठेतरी काम करायची संधी प्राप्त होईल म्हणून बघायला गेला या सगळ्या गोष्टी आपण प्रेक्षकांसमोर आणत असतो खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला आणि मकर संक्रांत आहे अधिक उपाय याच्या देखील आपल्याला खूप साऱ्या शुभेच्छा आणि अशाच पद्धतीने आपल्याकडे ऍडमिशन नवीन विद्यार्थ्यांना ऍडव्हान्स टेक्नॉलॉजीमध्ये सगळ्या आणि विशेष करून हायलाईट पूर्ण करतो एकाच छताखाली जसं नुसतं मेकअप नाही तर नेल असेल हेअर असेल